कोण बघतंय लाईव्ह? एक जण लाईव्ह व्हिडिओ बघतोय. बायचान्स अभिषेकच असावा, तो सुद्धा आलाय माझ्यासोबत. गेला. सोपं नसतं, लक्षात ठेवा यूट्यूबर होणं. जवळजवळ आजचा चौथा रविवार आहे. लास्ट 2 जानेवारीला मारले भरपूर मासे रुळेगावमध्ये. चिलापी होती 1 किलो साईजच्या प्लस. बापरे, 8 जण. धन्यवाद तुमचं प्रेम दाखवताय. अजून काय काय येतं ह्या ऑप्शन यूट्यूबमध्ये? येस, 5 मिनिट्स व्हिडिओ. बरं, 5 मिनिटानंतर ना ते ऑप्शन ओपन होणार आहे. हे काय? अच्छा, आजचा वेळ दिवस पण पूर्ण फेल. व्हिडिओमध्ये मासाच नाही दिसणार मला वाटतंय. हो, लाईव्ह आले. तुमच्या सगळ्यांच्या कृपेने लागला तर झाला तर झाला मासा बाईट करायला चालू. महादेवाचं मंदिर आहे. दादा, पवना डॅम आहे. सूरज दादा, पवना डॅम आहे रे हा. नायर सर, हॅलो, नमस्ते.
थंडीमुळं मासा खाते का नाही काय माहिती. पाणी उतरत चाललंय पूर्ण धरणाचं. आधी पार वरती पाणी होतं तिथे, आता खाली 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 पूर्ण खाली. काय नाही, एकदाच बाईट केले फक्त या टेलिस्कोपिक रॉडला. म्हणलं हुक प्रयत्न केला हुक करायचा, नाही झाला. तू कुठं गेलाय सूरज मासे पकडाय आज? हे बघा, हा एक होता माझ्यासोबत. जाऊ ना 12:30ला निघू. पीठ आहे होय तसंच. हा हॅलो, जमलं की टाकाय, जमलं
जमलं ना?
जमलं. लाईव्ह केलाय चालू. म्हणलं लाईव्ह आलं, लागला लागला एखादा मासा. <laughs> हा एकटं बसून कंटाळालो. तिथं पण नाही ना काय खाल्लं? आयला आता लोकेशनच बदला पाहिजे.
तुला म्हणलं होतं तिकडे जाऊ.
लय लांब आहे ते. तू कुठं पार या इकडं या डोंगराला म्हणत होता इथं.